समर्थ श्रीराम. भाग 1. कुलवृत्तांत आणि बालपण. पूर्वज. महाराजांचे पूर्वज वावरहिरे या गावी राहत असत. हे गाव जिल्हा सातारा, तालुका माण यामध्ये दहिवडीजवळ आणि गोंदावल्यापासून 4 कोसांवर आहे. कुळातील मूळ पुरुष रुद्रोपंत हे महाराजांपासून 7वे पुरुष. यांचं आडनाव घुगरदरे. हे वशिष्ठ गोत्री शुक्ल यजुर्वेदी देशस्थ ब्राह्मण. रुद्रोपंत मोठे भगवत भक्त असून पंढरीची वारी अगदी नियमाने करीत. त्यांचा भागवत संप्रदाय होता. ते मुख्यतः शेती करीत. रुद्रोपंतांपासून चौथे पुरुष म्हणजे महाराजांचे पणजोबा आपलं गाव सोडून गोंदवल्याला येऊन राहिले. कुलकर्णीपणाची त्यांची वृत्ती होती. आपल्या आजापंजापासून चालत आलेली पंढरीची वारी ते नियमाने करायचे. अतिसात्विक स्वभावाबद्दल आणि मनाच्या उदारपणाबद्दल त्यांची ख्याती होती. घरी कुलकर्णीपण असलं तरी सांपत्तिक स्थिती बेताचीच. शेतामध्ये स्वतः खपण्याचा त्यांचा परिपाठ असे. त्यांना झालेली पहिली 3-4 मुले अल्पायू ठरली, म्हणून त्यांच्या पत्नीने शंकराची आराधना सुरू केली. 3-4 वर्ष गेल्यानंतर मुलगा झाला. त्याचं नाव लिंगोपंत असं ठेवलं. हे श्री महाराजांचे आजोबा. श्री महाराजांचे आजोबा त्यांच्याबद्दल सविस्तर. लिंगोपंतांचा जन्म गोंदवले येथे शके 1700 म्हणजे इसवी सन 1778च्या सुमाराला झाला. यांच्या जन्मापासून कुलकर्णी कुटुंबाला चांगले दिवस यायला सुरुवात झाली. वयाच्या 18व्या किंवा 20व्या वर्षी लिंगोपंत कुलकर्णीपणाचं काम पाहू लागले. याचे आधीच त्यांचा विवाह झालेला होता. त्यांच्या कुटुंबाचं नाव राधाबाई होतं. लिंगोपंतांचा प्रपंच आदर्श संसार होता. प्रापंचिक घडामोडींबरोबर परमेश्वराची भक्ती अत्यंत मनापासून केली जात होती. ते अत्यंत प्रामाणिक आणि परोपकारी असल्यामुळे इतर कुलकर्ण्यांवर त्यांचा दबाव असे. वरच्या अधिकाऱ्यांवर त्यांचं मोठं वजन असे. काही दिवसांनी माण तालुक्याचा मुख्य कुलकर्णी म्हणून लिंगोपंतांची नेमणूक झाली. हाताखालच्या इतर कुलकर्ण्यांचे तंटे न्यायदानासाठी त्यांच्याचकडे येत. ते न्याय देताना इतक्या कुशलतेने, समजूतदारपणे आणि निपक्षपातीपणे वागत की सर्व लोकांना ते प्रिय झाले. थोड्याच दिवसांमध्ये सरकारच्या कानावर या सर्व गोष्टी जाऊन इतकं चांगलं काम केल्याबद्दल सरकारने त्यांना काही जमिनी इनाम दिल्या. आता लोक त्यांना लिंगोपंत इनामदार या नावाने ओळखू लागले. ही जशी त्यांच्या प्रपंचाची बाजू सुरेख होती, तशीच परमार्थाची देखील होती. लिंगोपंतांचा रोजचा आचार धर्म आणि उपासनाक्रम फार नियमित आणि अगदी मनापासून चाले.
पहाटेला उठून अंथरुणावर थोडा वेळ पांडुरंगाचं नामस्मरण आणि स्नान आटोपल्यानंतर संध्या आणि देवाची पूजा होई. नंतर भगवद्गीतेचा एक अध्याय रोज मोठ्यानी वाचण्याचा त्यांचा नियम असे. पुढे आल्या गेल्याची चौकशी, 11-11:30पर्यंत कचेरीचं कामकाज चालायचं. नंतर भोजन आटोपून थोडी विश्रांती घेतल्यानंतर पंत पुराण श्रवण करायला बसत. दिवस मावळल्यावर संध्या उरकून ते हरिपाठ मोठ्यानी म्हणत. रात्री 8:30-9च्या सुमाराला सर्व मंडळींचा फराळ होई आणि फराळ संपला म्हणजे पंत मंडळींना घेऊन स्वतः भजनाला बसत. टाळ, वीणा, मृदुंगावर रोज पंचपदी होई. विशेष प्रसंगी तर 5-6 तासांपर्यंत भजनाचा रंग भरत असे. पंत भजनामध्ये नाचत आणि इतके तल्लीन होऊन जात की नाचता नाचता त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागत. दर शुद्ध एकादशीची पंढरीची वारी त्यांनी धरलेली होती. आपला एवढा मोठा प्रपंचाचा व्याप पांडुरंगाच्या कृपेचं फळ असून त्याच्या इच्छेनेच तो चालतो आहे असं त्यांना मनापासून वाटे. गळ्यात तुळशीची माळ असून ते मुद्रा लावीत. येता जाता तोंडाने पांडुरंग पांडुरंग असं नामस्मरण करण्याची सवय त्यांना होती. या प्रापंचिक आणि पारमार्थिक ऐश्वर्याला शोभेल असा एक मुलगा त्यांना झाला आणि पंतांनी रावजी हे नाव त्याला ठेवलं. अशा तऱ्हेने अत्यंत समाधानाने कालक्रमण करीत असता बरीच वर्ष लोटली. वयोमानाने पंत थकले. दर वारीसाठी पंढरीला जाणं त्यांना जड वाटू लागलं. पंढरीला जाऊन आपण आपल्या पांडुरंगाला वारंवार पाहू शकत नाही या एका गोष्टीचं त्यांना फार वाईट वाटायचं. रात्री अंथरुणावर बसल्यावर नित्याच्या सवयीप्रमाणे त्यांनी पांडुरंगाची मूर्ती ध्यानात आणली. थोड्या वेळाने पंतांना झोप लागली. पण पहाटेच्या 3-4च्या सुमाराला त्यांना एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये पांडुरंग स्वतः आले आणि त्यांनी पंतांना जागं करून हात धरून उठवून त्यांच्या एका मळ्यात नेलं. तिथे एक विशिष्ट जागा दाखवली आणि म्हटलं, तुला पंढरीला जाऊन मला भेटणं म्हातारपणामुळे कठीण झालंय ना, आणि याचं तुला फार वाईट वाटतंय, म्हणून मीच तुझ्या घरी राहायला येत आहोत. इथे खणून पहा म्हणजे मी सापडेन, मी तुझ्याच घरी राहणार, असं सांगून देव दिसेनासे झाले आणि पंत जागे झाले. उजाडेपर्यंत त्यांनी कसाबसा धीर धरला आणि नंतर लगेच आपल्या सर्व मंडळींना त्यांनी बोलवून आणलं. सर्वांना बरोबर घेऊन पंत त्या मळ्याकडे जाण्यास निघाले. देवांनी स्वप्नात दाखवलेली जागा पंतांनी बरोबर ओळखली आणि ती पूजेने पवित्र केल्यानंतर लोकांनी खणण्यास आरंभ केला. 4-5 हात खणून झाले असेल नसेल तोच पहारीचा खण्ण असा आवाज झाला.
पंतांनी खोदणाऱ्यांना एकदम थांबवलं. आपण स्वतः खड्ड्यात उतरले आणि ज्या बाजूने आवाज आला तेथील माती आपल्या हातांनी त्यांनी बाजूला केली. तो विठोबा रखुमाईच्या सुंदर मूर्ती जणू काही कुणी नीट ठेवाव्यात अशा ठेवलेल्या त्यांना आढळल्या. सर्व मंडळींना मोठं कौतुक वाटलं. त्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष केला आणि त्या मूर्ती पालखीत घालून वाजत गाजत पंत घरी घेऊन आले. सुयोग्य मुहूर्तावर आपल्या घराच्या बाजूलाच मोठ्या थाटाने पंतांनी देवाची स्थापना केली आणि 7 दिवस भजन, कीर्तन, अन्नदान यांनी लोकांना तृप्त केलं. मूर्ती ज्या जागी सापडल्या तिथे आणखी खणल्यावर छान पाणी लागलं. तिलाच विठोबाची विहीर आणि त्या मळ्याला विठोबाचा मळा असं म्हणतात. श्रीराम समर्थ श्रीराम.